आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आसाममधे सहा हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या काझीरंगा उन्नत मार्ग प्रकल्पाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. ग्रीनलँडवर अमेरिकेच्या वर्चस्वाला विरोध दर्शवणाऱ्या आठ युरोपियन देशांवर पुढच्या महिन्यापासून दहा टक्के आयात शुल्क लागू करण्याची डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. भाजपाचे ज्येष्ठ नेते राज पुरोहित यांचं निधन. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आसाममधे सहा हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या काझीरंगा उन्नत मार्ग प्रकल्पाचं भूमिपूजन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. नगाव जिल्ह्यात कलियाबोर इथं झालेल्या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी कलियाबोरचं ऐतिहासिक महत्त्व सांगितलं. काझीरंगामध्ये एकशिंगी गेंड्यांची शिकार होता कामा नये याकरता आपलं सरकार दक्ष असल्याचं ते यावेळी म्हणाले.
दो हज़ार तेरह और चौदह में एक सींग वाले दर्जनों राइनो मारे गए. भाजपा सरकार ने तय किया था, अब ऐसा नहीं चलेगा. हमने इसके बाद सुरक्षा व्यवस्था को नए सिरे से मजबूत किया. वन विभाग को आधुनिक संसाधन मिले. वन दुर्गा के रूप में महिलाओं की भागीदारी बढ़ाई गई. इसका सुखद परिणाम भी सामने आया. दो हज़ार पच्चीस में राइनो के शिकार की एक भी घटना सामने नहीं आई है.
जैवविविधता आणि निसर्ग संवर्धनासाठी ओळखलं जाणारं काझीरंगा अभयारण्य भारताचा महान वारसा आहे, असं ते म्हणाले. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा आणि भाजपा खासदार कामाख्या प्रसाद तासा कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रधानमंत्री सध्या आसाम आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. तीन हजार दोनशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या विविध रस्ते आणि रेल्वे पायाभूत प्रकल्पांचं त्यांनी काल उद्घाटन केलं. मालदा रेल्वे स्थानकातून हावडा आणि गुवाहाटीमधल्या कामाख्या दरम्यान धावणाऱ्या देशातल्या पहिल्या वंदे भारत शयनयान रेल्वेला आणि त्याबरोबरच चार आधुनिक अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांनाही त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवा झेंडा दाखवला. आज कोलकाता इथं नव्या दोन अमृत भारत जलद रेल्वे गाड्यांना प्रधानमंत्री हिरवा झेंडा दाखवणार आहेत. तसंच सिंगूर इथं आज आठशे तीस कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं उद्घाटनही होत आहे.
परकीय गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारातून या महिन्यात बावीस हजार पाचशे तीस कोटी रुपये काढून घेतल्याचं ठेवीदारांच्या आकडेवारीत म्हटलंय. तसंच परकीय गुंतवणूकदारांनी भारतीय कर्ज रोख्यात गुंतवलेले पाच हजार एकशे त्रेचाळीस कोटी रुपयेही काढले आहेत. दरम्यान तीन महिने सलग गुंतवणूक काढून घेतल्यानंतर परकीय गुंतवणूकदारांनी ऑक्टोबर महिन्यात चौदा हजार सहाशे दहा कोटी रुपये गुंतवले होते. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याकरता नवी दिल्ली सज्ज झाले. या सोहळ्याला युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कर्तव्यपथावर भारताच्या लष्करी सामर्थ्याबरोबरच सांस्कृतिक समृद्धीचंही दर्शन होणार आहे. MAHARASHTRA च्या वतीनं गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेतून साकारलेल्या भव्य चित्ररथाचं संचलन यावेळी होणार आहे. या चित्ररथातून राज्याची परंपरा आणि अर्थव्यवस्थेचं दृश्य साकारलं जाणार आहे, अशी माहिती संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी दिली. यंदा प्रथमच बॅटल ॲरे या युद्धरचनेचं प्रदर्शन होणार आहे. Arjun tank, T ninety Bhishma Rafale विमानं आणि स्वदेशी बनावटीच्या अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचं चित्तथरारक दर्शन घडवलं जाईल. संचलनात लष्कराच्या अठरा तुकड्या आणि तेरा बँड्ससह एकूण तीस चित्ररथ सहभागी होणार आहेत. ग्रीनलँडवर अमेरिकेच्या वर्चस्वाला विरोध दर्शवणाऱ्या आठ युरोपियन देशांवर येत्या फेब्रुवारीपासून दहा टक्के आयात शुल्क लागू करणार असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलंय. Denmark, Norway, Sweden, France, Germany, United Kingdom, Netherlands आणि फिनलंड या देशांना हा कर लागू होईल. तसंच ग्रीनलंडवर ताबा मिळवण्याबाबत कोणताही करार झाला नाही तर एक जूनपासून हा कर पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवला जाईल, असं ट्रम्प यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. युरोपियन नेत्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या ग्रीनलंडवरच्या प्रस्तावित करांचा निषेध केलाय. अमेरिकेच्या या निर्णयामुळे दोन्ही देशांमधले संबंध बिघडतील आणि धोकादायक परिस्थिती निर्माण होईल, असा इशारा युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांनी एका संयुक्त निवेदनाद्वारे दिलाय. प्रादेशिक अखंडता आणि सार्वभौमत्व ही आंतरराष्ट्रीय कायद्याची मूलभूत तत्व असून आंतरराष्ट्रीय कायद्याचं रक्षण करण्यासाठी युरोपियन युनियन संयुक्त प्रतिसाद देण्याच्या तयारीत असल्याचं यात म्हटलंय. फ्रान्स आणि स्वीडनसह इतर युरोपियन देशांनी या निवेदनाला पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान ट्रम्प यांच्या योजनेला ग्रीनलंड आणि डेन्मार्कनं तीव्र विरोध दर्शवला असून कोपनहेगन, आरहस, अल्बोर्ग आणि ओडेन्ससह इतर शहरांमध्ये हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून निदर्शनं केली.
युरोपियन युनियन आणि मर्कोसूर या दक्षिण अमेरिकन व्यापार गटात काल पॅराग्वेची राजधानी असुनसियोन इथं मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी झाली. या करारामुळे जगातल्या सर्वात मोठ्या व्यापार क्षेत्रांपैकी एक क्षेत्र निर्माण झालंय. या करारांतर्गत अर्जेंटिना, ब्राझील, पॅराग्वे आणि उरुग्वेसह युरोपियन युनियन आणि मर्कोसूर देशांदरम्यानच्या व्यापारात नव्वद टक्क्यापेक्षा जास्त कर कपात केली जाईल. मात्र काही वस्तूंवरच्या आयात शुल्कात येत्या दहा ते पंधरा वर्षांमध्ये टप्प्याटप्प्यानं कपात केली जाईल. दरम्यान हा करार म्हणजे भूराजकीय विजय असून यामुळे दोन्ही प्रदेशांमध्ये निर्यात आणि रोजगाराला चालना मिळेल, असं युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांनी म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्य सरकारमधले माजी मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते राज पुरोहित यांचं आज निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. पुरोहित यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नगरसेवक पदापासून केली. त्यानंतर MAHARASHTRA विधानसभेत आमदार आणि राज्य सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली. तसंच ते काही काळ भाजपाचे MUMBAI अध्यक्ष होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळाली नाही. नुकत्याच झालेल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेत त्यांचे पुत्र आकाश पुरोहित निवडून आले. भाजपाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी पुरोहित यांना आदरांजली वाहिली. पुरोहित यांचा तळागाळातल्या लोकांशी संपर्क होता. त्यांच्या निधनामुळे राज्यानं एक अनुभवी नेता गमावलाय, असं त्यांनी म्हटलंय. पुरोहित यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी MUMBAI तल्या त्यांच्या निवासस्थानी ठेवलंय. चंदनवाडी इथल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. नासा या अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्थेनं आपलं नवीन शक्तिशाली चांद्रयान प्रक्षेपकापर्यंत पोहोचवलंय. हे यान अंतराळवीरांना घेऊन चंद्रप्रदक्षिणा करणार आहे. तीनशे बावीस फूट लांबीचं एस एल एस म्हणजेच स्पेस लॉन्च सिस्टम रॉकेट काल फ्लोरिडामधल्या केनेडी स्पेस सेंटरमधून लॉन्च पॅडवर नेण्यात आलं. फेब्रुवारीच्या सुरुवातीला हे यान चार अंतराळवीरांना चंद्राच्या कक्षेत घेऊन जाईल आणि दहा दिवसांच्या प्रवासानंतर परत येईल. काही तांत्रिक कारणामुळे यानाचं प्रक्षेपण अनेक वर्ष होऊ शकलं नाही. या अभियानात अंतराळवीर चंद्रावर उतरणार नाहीत, मात्र भविष्यात ही गोष्ट साध्य करण्याच्या दृष्टीनं ही मोहीम महत्त्वाची समजली जातेय. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान तिसरा आणि अखेरचा एकदिवसीय क्रिकेट सामना आज इंदूरमध्ये सुरू झाला आहे. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. तीन सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एकनं बरोबरीत आहेत. शेवटची बातमी मिळाली तेव्हा न्यूझीलंडच्या पहिल्या षटकात एक गडी बाद पाच धावा झाल्या होत्या. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं उद्यापासून जागतिक आर्थिक मंचाची परिषद सुरू होते. त्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. तेवीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत तीन हजारापेक्षा जास्त जागतिक नेते सहभागी होणार आहेत. त्यासाठी पाच हजारापेक्षा जास्त सुरक्षा रक्षक, स्नायपर्स, ए आय चालित ड्रोन, हवाई क्षेत्रावरचे निर्बंध अशी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. अ स्पिरिट ऑफ डायलॉग ही यंदाच्या जागतिक आर्थिक मंच परिषदेची संकल्पना आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आसाममधे सहा हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या काझीरंगा उन्नत मार्ग प्रकल्पाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. ग्रीनलँडवर अमेरिकेच्या वर्चस्वाला विरोध दर्शवणाऱ्या आठ युरोपियन देशांवर पुढच्या महिन्यापासून दहा टक्के आयात शुल्क लागू करण्याची डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. भाजपाचे ज्येष्ठ नेते राज पुरोहित यांचं निधन. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.